रक्ताच्या नात्यापेक्षा परमार्थाचं नातं खूप श्रेष्ठ आहे. आणि तुमचं जे प्रेम आहे माझ्यावर, माझं तुमच्या प्रेम आहे, हे रक्ताचं नातं नाही, हे परमार्थाचं नातं आहे. आणि बस, दुसरं काहीच मागायचं नाही. जनता जनार्दनाचा आशीर्वाद राहावा, हे सर्वात मोठी त्या ठिकाणी कृपा आहे, दुसरं काही नाही. भगवान परमात्मा अक्रूर आले, सकाळ झाली, गोपिका होत्या, त्यांना कळालं कृष्ण जाणार. विरह एक दुःख आहे सर. आता उद्या तुमचा माझा विरह होणार आहे. 7 दिवस आनंदात आपला सत्संग झाला, उद्या आपला शेवटचा दिवस आहे. शेवटचा म्हणजे मरायचा घेता नाही. भागवताची सांगता आहे उद्या या. हो, 4 वाजता सर्व सांगता होऊन जाईल. समाप्ती नका म्हणत जाऊ. समाप्त्या माणसाच्या होत असते, ग्रंथाच्या नसते होत. विरह आहे. कृष्णा, हे रथ अंगावून ने, तूच जर इथं नाही तर आम्ही राहून काय करू? कार्य करायचं होतं, दोन रथ घेतले. गोपाळे रडतात, लाला, जन्मभर आम्ही तुमच्या सोबत राहिलो, तुम्ही आम्हाला सोडून देत. त्या एका रथात बाल गोपाल बसवले, दुसऱ्या रथामध्ये बलराम आणि कृष्ण आले. आमच्या अक्रूरजीला गंगेमध्ये दर्शन दिलं आणि मथुरेत आले. मथुरेचा चला म्हटले, मथुरा पाहू आपण. धोबी भेटला, त्याचाही उद्धार केला. दर्जी, सुदामा, कुबचा, व्यापारी, शेतकरी. आणि जेव्हा आखाड्यात आले, आखाड्यात आल्यावर भगवान परमात्मा वेगवेगळा दिसू लागले. मल्लानाम शनिनृणाम नरवर स्त्रीणाम स्मरमूर्तिमान गोपानाम स्वजन सताम क्षितिभुजाम शास्त्रासु पितृशिशु मृत्युर्भोजपते विराम विदुषाम तत्वं परम योगिनाम वृष्णीनाम परदेव तीति विदितो रंगगत सांग्रजा. मनुष्याला नररत्नाप्रमाणे, स्त्रियांना मूर्तिमान कामाप्रमाणे. जेव्हा चाणूर आणि मुष्टिक हे होते बलाढ्य, सर्व नगरी पाहून आले आणि यांचं युद्ध चालू होणार. भगवान परमात्मा जो आहे, श्रीकृष्णाचं युद्ध चाणूरासोबत झालेलं आहे. येऊ द्या, त्याचीच वाट पाहू लागली मग. चाणूरासोबत जो आहे तो कृष्ण आहे आणि बलराम जो आहे ते मुष्टिकासोबत आहे. युद्ध होने वाला है, सब ताली बजाओ. जय हो. सब ताली बजाओ. स्वागत करा भगवान कृष्णाचं. टाळी वाजवा सर्वांनी. कृष्णचंद्र भगवान की
जय हो.
हो, आपण कशी गुटगुटीत गाय आहे कृष्णाची. आता मला सांगा, या मुलाने हे पार्ट घेतलं तर कृष्णाचं रूप आलं. जे मनुष्यानं झाकी घेतली तसं माणसाचं मन बदलल्या जाते. कारण भगवान परमात्म्याचं हे रूप आहे. हे कृष्ण एवढा सुंदर आहे, याला पाहून आपण एवढं पागल होतो, तर गोपिका किती पागल झाल्या असं. श्याम तेरे बंसी ने क्या सितम किया, तन का न रहा होश मेरो, मन को हर लिया. हो, संगीत वाजायला लागलेलं आहे आणि कंस आलेला आहे. चाणूर आणि मुष्टिकासोबत युद्ध चालू आहे. कृष्णाने चाणूराला मारलं. आव चाणूर, आव मुष्टिक. कृष्णाने चाणूराचा वध केला आणि बलरामाने मुष्टिकाचा वध केला. कंसाला वाईट स्वप्न पडायला लागले. या आरामशीर या, वेळ आहे आपल्याले. हा. पहा कसा चालतो कंस अहंकारानं. कंस म्हणजे काम आहे. नजरे कंसाची वर नाही, खालीच पाहून आहे. सब ताली बजा. वा. चाललं कंसासारखंच आहे. जेव्हा स्वप्न वाईट पडतात आणि चाणूर मुष्टिक, कृष्णाने चाणूराला मारलं, मुष्टिकाला बलरामाने मारलं आणि कंस आज महालात होता. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. कंसाला वाटलं आपलीच पार्टी निवडून आली का. एकदम सावकाश वाजू द्या, शब्द ऐकू गेले पाहिजे. कंसाने वाटलं आपली पार्टी निवडून आली, टाळ्या बंद करा. हो. कोण कधी विरोधात जाईल हे सांगता येत नाही.
जेव्हा कृष्ण भगवान परमात्मा चाणूरा मारून कंसाकडे गेले आणि कंस हा घाबरला. कृष्णा, मी तुझा मामा आहे. मामा, थोडी दक्षिणा देऊ द्या ना म्हणे तुम्हाला. आणि तेव्हा भगवान परमात्मा आज कंसाजवळ गेला. कंस झोपून होता, हे उभाच आहे वाटते. जेव्हा गेला आणि कृष्णाचं आणि कंसाचं युद्ध चालू झालं. हो, यायचं युद्ध लय चांगलं चालू आहे. अरे रिंग रिंग लोंगडा ते ताडी ताडी. अरे बसले काय, थांबा ना. याने माझ्यापेक्षा त्या पेटीतून दाबलं वाटतं त्याने. दूध मरलं का? त्या दिवशी तसंच केलं, खरं असं चालू केलं. उठा उठा डबल. बाबा उठ नाही होत नाही वाटत. चालले चालले बजा आक्रमण. नंतर झाल्यावर का केलं आपण या इकडे भाऊ. सावधान, आक्रमण. आज भगवंताचं वैरी आहे, खूप लहान आहे. युद्ध चालू झालेलं आहे. मरण जेव्हा जवळ आलं तेव्हा देवाची आठवण करते माणूस. ताली बजाव. युद्ध झालं. आज कंस सुद्धा वध होऊ शकत नव्हता. नंतर तसंच चालू द्या 5 वाजेपर्यंत. हा, धन्यवाद, खूप चांगली झाकी केली. भगवान परमात्मा आज विचार करतो, आवाज कमी. हा भगवान परमात्मा विचार करतो, आता यांना दक्षिणा दिली पाहिजे. भगवान श्रीकृष्णानं आपला हात वर केला, एक मुष्टीचा प्रहार छातीत टाकला. मारा. कृष्ण दिसले पेटी आड पाहून दळू लागले बरे. पेटी आड दळू लागले. एक मुष्टीचा प्रहार केला आणि कंसाचा वध झाला. कोणी कृष्णचंद्र भगवान उठला का? गेला होता ना. हा, असं पडावं नाही मग काय पेटी आडत दळला, भीती वाटू लागली का? बसा छातीवर, काही नाही होत. एक मुष्टीचा प्रहार केला आणि कंसाचा वध झाला. कामाचा वध जर करायचा असेल तर रामाचं चिंतन केलं पाहिजे. आणि भगवान परमात्म्याने कंसाचा वध केला, त्याला मुक्ती दिली. दयाधन एक भगवान परमात्मा आहे. कृष्णचंद्र भगवान की जय.
बस, उठा आता. आणि उचला दोघं तिघं त्या कंसाले. वा, सुंदर, टाळी वाजवा.
केस लावून द्या कंसाचे.
पण असं मजाही पाहिजे की मजा येते असं.
म्हणून मला दोन झाके.